प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई, निपुण भारत अभियान आणि या अभियानाअंतर्गत सर्व शाळांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या शाळा आहेत, जिल्हा परिषद आणि महानगरपालिका या शाळांमध्ये आपल्याला एक निपुण भारत किंवा निपुण भारत अंतर्गत पूरक शैक्षणिक साहित्य संच मोठी पेटी प्राप्त झालेली आहे. त्या पेटीमधलं हे आहे साहित्य. तर या साहित्यामध्ये इंग्रजी महिना चक्र आहे, तर ते चक्र आपण विद्यार्थ्यांसाठी सरावाला घेणार आहोत. मार्गदर्शक पुस्तिका देखील आहे. या पुस्तिकेच्या माध्यमातून गटामध्ये आणि वैयक्तिक कृती आपण कोणत्या घ्यायच्या हे सांगितलेलं आहे. तर हे आहे इंग्रजी महिना चक्र. आकर्षक रंगसंगतीमध्ये टिकाऊ स्वरूपाचं घड्याळाच्या आकाराचं हे इंग्रजी महिना चक्र आहे. तर यामध्ये आहेत बारा महिने. चला इंग्रजी महिने सगळ्यांनी क्रमाने म्हणा. आता आता महिना कोणता सुरू आहे? फेब्रुवारी. कोणता सुरू आहे? फेब्रुवारी. आता इथं आतमध्ये एक चक्र दिलेलं अंकांचं. तर जानेवारी महिना कितवा आहे? पहिला. कितवा आहे? पहिला. फेब्रुवारी कितवा आहे रे? दुसरा. आणि मार्च कितवा आहे? तिसरा. आणि एप्रिल कितवा आहे? चौथा. आणि मे महिना पाचवा महिना. म्हणजे बारा अंकांचं आतमध्ये चक्र दिलेलं आहे, मुव्हेबल आहे. आणि भोवती काय दिलेलं आहे आता? फेब्रुवारी महिना. आपल्याला फेब्रुवारी महिना जो आहे अठ्ठावीस दिवसांचा, तर तो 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 दुसरा क्रमांकाचा महिना आहे. तर हे ऋतूंची नाही महिन्यांची नावे आणि हे काय आहेत मापन म्हणजे अंक, कितव्या नंबरला तो महिना आहे ते कालमापन दिलेलं आहे, घड्याळाचा काटा दिलेला आहे. त्याचबरोबर भोवती एक चक्र दिलेलं आहे, ऋतुचक्र. ऋतू किती आहेत आपल्याला? मुख्य ऋतू किती आहेत? तीन. कोणकोणते सांगा? उन्हाळा. आता हे चार ऋतू आहेत. आता ऋतू कोणता सुरू आहे रे? हिवाळा झाला. बघा, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे उन्हाळा ऋतू सुरू झाला. कोणता ऋतू सुरू झाला? बघा, रथसप्तमी संपलेली आहे. हा, जानेवारी महिना संपलेला आहे थंडीचा. आता इथून सुरू झाला उन्हाळा. म्हणा फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, चार महिने उन्हाळा. जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, चार महिने पावसाळा. ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, चार महिने हिवाळा. तर तो उभा राहा. हिवाळा ऋतू कोणता आहे? हिवाळा ऋतू इथे दाखव. हा, तर एक नंबरचा महिना, एक एक अंक, एक अंक कुठं आहे? एक अंक, त्या एक अंकासमोरचा महिना कोणता आहे? जानेवारी. पाच अंकासमोरचा महिना कुठला आहे सांगा? मे. मे कोणता आहे? मे महिना कोणता असतो? पावसाळा की उन्हाळा? फार ऊन लागतं, कडक ऊन लागतं, कडाक्याचं ऊन लागतं, तो महिना असतो उन्हाळा. तर हे ऋतुचक्र तुम्हाला आवडलं? आता याचा रंग पिवळा, केशरी, हिरवा आणि निळा आहे. तर आहे इंग्रजी महिना चक्र. इंग्रजी महिने किती आहेत? बारा. किती आहेत? बारा. तर असं हे साहित्य आहे. त्याचबरोबर एक आणखी साहित्य सेमिलर आहे. तर हे आहे साहित्य, त्यामध्ये मराठी महिना चक्र तीन नंबरचं चक्र आहे. तर हे मराठी महिना चक्र आहे. तर म्हणा मराठी महिने बारा किती आहे? म्हणा चैत्र, फाल्गुन. आता बघा, आता महिना ऋतू कोणता सुरू सांगा बघूया. आता मराठी ऋतू ऋतू आता मुख्य ऋतू तीन आहेत. हा, उन्हाळा सुरू आहे, पण उपऋतू कोणते आहेत? सहा. कोणते आहेत? सहा. कोणते आहेत? बघा, आता ऋतू ऋतू कोणता सुरू आहे? वसंत ऋतू सुरू आहे. कोणता? म्हणा वसंत, ग्रीष्म, वर्षा, शरद, हेमंत, शिशिर. म्हणा शिशिर संपत आल्यानंतर वसंताची चाहूल लागते. म्हणजे आता आंब्याला कवळा मोहर लागलेला आहे, पालवी फुटू लागलेली आहे, लाल पानं पानं आपल्याला दिसू लागलेली आहेत. तो नवीन पालवी अंकुरण्याचा ऋतू म्हणजे वसंताचा ऋतू आहे. आणि चैत्राची चाहूल आपल्याला लागलेली आहे. पुढच्याच महिन्यामध्ये कोणता ऋतू सुरू होणार आहे? हा, चैत्र. चैत्र म्हणजे आता फाल्गुन सुरू आहे. कुठला सुरू आहे? हेमंत. हेमंत शिशिर सुरू आहे आता. आणि वसंत, हा वसंत ऋतू, आता वसंत सुरू आहे.
महालक्ष्मी तिला खाली बसायला.
तर हे बारा महिने आणि त्या बारा महिन्यांचं हे काय आहे? ऋतुचक्र आहे, महिना चक्र आहे. तर हे आहेत मराठी महिने बारा.
पुन्हा एकदा मराठी महिने सर्वांनी म्हणा. याचा आपण छोटासा खेळ सुद्धा आपण घेणार आहोत. तर आवडलं का सर्वांना ऋतुचक्र हे? महिना चक्र आवडलं का सर्वांना? हे सुद्धा आकर्षक रंगसंगतीमध्ये देण्यात आलेलं आहे.